नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. मनन करा, विचार करा आणि सत्य जाणून घ्या.
आंतरराष्ट्रीय बालिका दिवस उत्साहात साजरा. अकोल्यात बालविवाह बालहिंसा विरोधी जागरूकता रॅलीचा शंखनाद. अकोला प्रतिनिधी विलास साबळे, दिनांक अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. आंतरराष्ट्रीय बालिका दिवस आज अकोल्यात Indian social welfare society Akola यांच्या अंतर्गत चालणाऱ्या ॲसेस टू जस्टिस प्रकल्पाने मोठ्या उत्साहात साजरा केला. या महत्त्वपूर्ण दिनानिमित्ताने विद्यालयातील तीनशेहून अधिक किशोरवयीन विद्यार्थी व विद्यार्थिनीसह एक भव्य जनजागृती रॅली काढण्यात आली. सावित्रीबाई कन्या शाळा ते अग्रसेन चौक, दीपक चौकपर्यंत काढलेल्या या रॅलीत बालविवाह, बालहिंसा व बालक अवैध वाहतूक या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली, ज्यामुळे संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. शाळेतील विद्यार्थ्यांनी उत्साहाने सहभाग घेत मुलगी वाचवा देश वाचवा अशा घोषणांनी वातावरणात एक वेगळीच ऊर्जा निर्माण केली. रॅलीनंतर झालेल्या मार्गदर्शन कार्यक्रमात जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे यांनी आंतरराष्ट्रीय बालिका दिनाचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी बालविवाह, बाल अत्याचार व बालक अवैध वाहतूक या गंभीर विषयावर प्रकाश टाकत शिक्षणाचे महत्त्व अधोरेखित केले. विशेषतः अकोल्यात मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड येथून कामानिमित्त स्थलांतरित झालेल्या कुटुंबातील बालकांच्या शिक्षणाच्या समस्यांवर त्यांनी लक्ष वेधले. दुसऱ्या समन्वयक सपना गजभिये यांनी दिवसेंदिवस वाढत चाललेल्या बाल अत्याचार, बाल तस्करी आणि बालकांची सुरक्षितता या संवेदनशील विषयावर मार्गदर्शन केले. या उपक्रमातून बालिकांच्या हक्काची जाणीव वाढण्यास मदत होणार असून भविष्यातही अशा कार्यक्रमाद्वारे बालविवाह व बालहिंसा प्रतिबंधित करण्यात येतील, असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
नमस्कार, मी शंकर वाघमारे, जिल्हा प्रकल्प समन्वयक, Indian social welfare society Akola. काल अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस साजरा करण्यात आला. या दिवसाचं नेमकं उद्दिष्ट असं होतं की की मुलींना ज्या भेडसावणाऱ्या गरजा आणि आव्हानावर प्रकाश टाकणारे आणि त्यांचे सक्षमीकरण आणि त्यांच्या मानवी हक्कांच्या प्राप्तीला प्रोत्साहन देणे हा उद्देश नेमका या दिवसाचा होता. या दिवसाला आम्ही सावित्रीबाई फुले कन्या शाळा इथं जवळपास तीनशेच्या वरती विद्यार्थी या कार्यक्रमाला सहभागी झाले. त्यांनी बेटी बचाव बेटी पढाव हे घोषवाक्य देऊन रेल्वेची सुरुवात केली आणि पूर्ण जवळपास दीपक चौक, अग्रसेन चौक या परिसरात पूर्ण रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये शिक्षक वृंद आणि इतर आमची टीम सुद्धा यांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला आणि आंतरराष्ट्रीय बालिका दिवस हा चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला. मुख्य उद्देश हाही होता की दिवसेंदिवस जे बाल अत्याचार शोषण वाढत आहे हे कुठेतरी थांबायला हवे आणि याची जागरूकता लोकांपर्यंत पोहोचवायला हवी.
हीच या दिवसाचा आमचं खास मुख्य उद्देश होता.
सावित्रीबाई फुले कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका डॉक्टर फारिया सुलताना, सर्व शिक्षकांवृंद, चाइल्ड लाईन सदस्य यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. हा संपूर्ण कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संचालक अशोक बेलेकर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. तसेच जिल्हा प्रकल्प समन्वयक शंकर वाघमारे, समन्वयक सपना गजभिये, विशाल गजभिये, कम्युनिटी सोशल वर्कर राजश्री कीर्तिवान, पूजा मनवर, पूजा पवार, समनसेवक स्वयंसेवक गणेश चिंतोळे, निखिल चिंतोळे यांनी विशेष परिश्रम घेतले. आजच्या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. अधिक बातम्यांसाठी पाहत राहा max manthan daily news. नमस्कार.
मंथन न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. चॅनल आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.